नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इतरांना मदत करून पुढे कसं घेऊन जाता येईल हीच आपल्या सर्वांवर जबाबदारी, माजी आमदार सूर्यकांत पलांडे यांचे प्रतिपादन. इतरांना मदत करून पुढे कसं घेऊन जाता येईल याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करणं हीच आपल्या सगळ्यांवर असलेली जबाबदारी आहे, असे प्रतिपादन निमगाव म्हाळुंगी येथील श्री म्हसोबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, शिरूर तालुक्याचे माजी आमदार सूर्यकांत पलांडे यांनी निमगाव म्हाळुंगी येथे केले. निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयाचे प्राचार्य संजीव जयवंतराव मांढरे हे 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्त आयोजित केलेल्या सेवापूर्ती सत्कार समारंभात माजी आमदार पलांडे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाचे माजी सचिव डॉक्टर अशोकराव भोसले, पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंखे, निमगाव म्हाळुंगी गावचे आदर्श सरपंच बापूसाहेब काळे, शिक्षक परिषद पुणे विभागाचे संघटन मंत्री रामदास अभंग, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तुकाराम बेनके, मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम, सेवानिवृत्त शिक्षक जयवंतराव मांढरे, सौ वत्सला मांढरे, राजीव मांढरे, प्रभावती मांढरे, स्वप्नील देशमुख, प्राचार्य रामदास थिटे, बबनराव रणदिवे, रावसाहेब करपे, दादासाहेब गवारे, शिक्षिका चित्रा मुळे, बाळासाहेब कुलट, पत्रकार विजय ढमढेरे, उद्योजक भरतशेठ भुजबळ, सोमनाथराव वाघोले, संजय दरेकर, रवींद्र परदेशी, सुभाष भुजबळ या प्रमुखांसह अनेक शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षणप्रेमी कार्यक्रमास उपस्थित होते. ज्ञानदेवता सरस्वती पूजन, आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर, माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा मंडळाचे माजी सचिव डॉक्टर अशोकराव भोसले, शिक्षक माजी आमदार भगवानराव साळुंखे, प्राचार्य संजीव मांढरे, प्राचार्य रमेश घावटे सर, विद्यार्थिनी संस्कृती नितीन चौधरी यांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर, निमगाव म्हाळुंगी गावचे सरपंच बापूसाहेब काळे, डॉक्टर किशोर सातकर यांच्या हस्ते सत्कार मूर्ती प्राचार्य संजीव मांढरे यांचा सपत्नीक सत्कार करून सन्मान करण्यात आला. उपस्थितांचाही गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
प्राचार्य मुकुंदराव ढोकले यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.